मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असणारे पदार्थ. मानवी शरीराला दररोज आठशे ते एक हजार मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते आणि दूध हे कॅल्शियमचे फार मोठे स्रोत आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असणारे असे काही पदार्थ आहेत जे आज आपण जाणून घेऊया. नंबर एक, संशोधनात असे आढळून आले आहे की फक्त शंभर ग्रॅम तूर डाळीच्या सालीत सहाशे बावन्न मिलीग्रॅम कॅल्शियम असते, तर शंभर मिलीग्रॅम दुधात एकशे वीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते. नंबर दोन, पनीरमध्ये दुधापेक्षा कित्येक पटीने जास्त कॅल्शियम असते. त्यामुळे जर तुम्ही दूध पित नसाल तर तुम्ही पनीरचे सेवन करू शकता. नंबर तीन, नाचणीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते. शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे पंचेचाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते. आठवड्यातून किमान दोन वेळा नाचणी खाणे आवश्यक आहे. नंबर चार, दुधापेक्षा दह्यात जास्त कॅल्शियम आढळते. उन्हाळ्यात ते भरपूर खाल्ले पाहिजे, कारण त्याचा शरीराला अनेक प्रकारे फायदा होतो. नंबर पाच, आवळ्यामध्ये भरपूर कॅल्शियम असते. शिवाय आवळ्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. नंबर सहा, रताळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. यामधून potassium, vitamin A, vitamin C देखील मिळते, जे व्यतिरिक्त डोळे, त्वचा, केस आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी चांगले असते. एका मोठ्या रताळ्यामध्ये अडुसष्ट मिलीग्रॅम कॅल्शियम असते. नंबर सात, एक कप भेंडीमध्ये ब्याऐंशी ग्रॅम कॅल्शियम असते. त्यामुळे जेवणामध्ये भेंडीचा अवश्य वापर करा. नंबर आठ, तीळ हे कॅल्शियमचे उच्च स्रोत आहे, म्हणून तुमच्या आहारात तिळाचा समावेश करा. नंबर नऊ, रोज बदाम खाल्ल्याने शरीराला भरपूर कॅल्शियम मिळते. शंभर ग्रॅम बदामामध्ये दोनशे एकोणसत्तर मिलीग्रॅम कॅल्शियम असते. नंबर दहा, संत्री, तीळ, वाळलेले अंजीर, व्हाईट बीन्स आणि सूर्यफुलाच्या बिया यामध्ये सुद्धा भरपूर कॅल्शियम असते. नंबर अकरा, मांसाहारी व माशांमध्ये प्रथिने आणि कॅल्शियम दोन्ही असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.